मित्रांनो, दोन वर्षापूर्वी श्रद्धा वाळवळकर ह्या तरुणीची तिच्या प्रियकराने हत्या करून तिच्या शरीराचे बारीक तुकडे करून ते फ्रीजमध्ये ठेवले होते. त्यानंतर मुंबईमधल्या गोरेगावमध्ये एका इसमाने आपल्या प्रेयसीची हत्या करून तिचे बॉडी पार्ट हे कुकरमध्ये शिजवले. त्यानंतर हैदराबादमध्ये सुद्धा एका रिटायर आर्मीच्या जवानाने त्याच्या बायकोची हत्या करून तिचे सुद्धा बॉडी पार्ट हे कुकरमध्ये ठेवले होते. त्यानंतर दोन आठवड्यापूर्वी मुस्कान रस्तोगी नावाच्या एका बाईने आपल्या पतीची हत्या करून त्याची बॉडी पार्ट ही एका निळ्या ड्रममध्ये टाकून त्याच्यावरती सिमेंट टाकले. तर ह्यापेक्षा नवीन काय, ह्यापेक्षा भयानक आपल्याला काय ऐकायला भेटणार याचा विचार सुरू असतानाच बँगलोरमधून एक बातमी आली. अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीसला बँगलोर साऊथ बँगलोरच्या एका उच्चभ्रू वसाहतीमध्ये गौरी संभेकर नावाच्या एका बत्तीस वर्षीय महिलेची डेड बॉडी एका सुटकेसमध्ये सापडली. मित्रांनो, आपण आज ह्याच गौरी संबेकर हत्याकांडाची संपूर्ण कहाणी जाणून घेऊया. तर नमस्कार, मी प्रमोद तुमचं स्वागत करतो क्राईम स्टोरीज ऑफ मराठीमध्ये. मित्रांनो, गौरी संबेकर मास मीडिया करणारी तरुणी. दोन हजार बावीस साली गौरी संबेकरचं लग्न Rakesh Khedekar I T engineer असलेल्या तरुणाबरोबर ठरतं. दोन हजार बावीस साली यांचं लग्न होतं. गौरी आणि राकेश दोघंही पुण्यात राहून आपापल्या फील्डमध्ये नोकरी करत असतात. सर्व काही सुरळीत असतं. त्यानंतर अचानक दोन हजार पंचवीसच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये राकेशला बँगलोरमध्ये एक मोठी अपॉर्च्युनिटी येते. बँगलोर म्हणजे Silicon Valley, I T hub, मोठमोठ्या मल्टीनॅशनल कंपन्या ह्या बँगलोरमध्ये काम करतात. राकेशच्या करिअरच्या दृष्टीने बँगलोरमधली अपॉर्च्युनिटी त्याच्यासाठी खूप महत्त्वाची असते. बँगलोरमधल्या हिताची कंपनीमध्ये राकेश हा सिनियर प्रोजेक्ट मॅनेजर होतो. त्यानंतर फेब्रुवारी महिन्यामध्ये आपली पुण्यातली नोकरी सोडून राकेश हा बँगलोरला शिफ्ट होतो. मग गौरीला सुद्धा आपली नोकरी सोडून राकेश बरोबर बँगलोरला यावं लागतं. गौरी राकेश बरोबर बँगलोरला आल्याच्या नंतर सुरुवातीचे काही दिवस सुरळीत गेल्याच्या नंतर गौरीची चिडचिड सुरू होते. कारण गौरीची मास मीडिया गौरीने केलं होतं आणि गौरी पुण्यामधल्या एका चांगल्या कंपनीमध्ये नोकरी करत होती आणि गौरीला बँगलोरमध्ये सुद्धा नोकरी करायची होती. नोकरीसाठी गौरीचे प्रयत्न सुरू होते, पण गौरीला काही नोकरी मिळत नव्हती. आपल्याला नोकरी मिळत नाहीये याचं खापर गौरी ही राकेशवरती वारंवार फोडत होती. कारण राकेशच्या करिअरसाठी, राकेशच्या भविष्याच्या ऑपॉर्च्युनिटीसाठी गौरीला आपली पुण्यातली नोकरी सोडून राकेशबरोबर बँगलोरला राहावं लागत होतं. ह्या गोष्टीवरून राकेश आणि गौरीमध्ये चिडचिड व्हायची, भांडणं व्हायची. दोन वर्ष सुखानी राजा राणीचा जो संसार चालू होता त्या संसाराला आता बँगलोरला येऊन एकाच महिन्यामध्ये नजर लागली होती. राकेश आणि गौरी यांचे हे रोजचे रोजचे भांडणं याचा परिणाम राकेशच्या कामावर सुद्धा व्हायचा. ह्या सर्व गोष्टीला राकेश हा फर्स्ट एड झालता, कंटाळा होता. अशातच सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस राकेश वर्क फ्रॉम होम असल्यामुळे राकेश हा घरून काम करत होता.
संध्याकाळी जेवणाची वेळ झाली. राकेशची बायको गौरीने राकेशसाठी जेवण बनवलं. दोघं नवरा बायको डायनिंग टेबलवरती बसले आणि डायनिंग टेबलवरती बसल्याच्या नंतर गौरीचा करिअरचा विषय सुरू झाला की राकेशमुळं माझी पुण्यातली नोकरी गेली, राकेशमुळं मी बँगलोरला आले आणि मला बँगलोरमध्ये नोकरी मिळत नाही आहे, राकेशचं सर्व सुरळीत चाललंय पण माझं करिअर संपलंय. ह्या गोष्टीची टिमकी तिने राकेशसमोर पुन्हा एकदा वाजवायला सुरू केली. नेहमीप्रमाणे त्यांचे भांडणं सुरू झाले. पण सव्वीस मार्चच्या भांडणामध्ये राकेशला ह्या गौरी संबेकरने तोंडामध्ये झापड मारली. झापड मारल्याच्या नंतर शेजारीच असलेला एक चाकू तिने राकेशवरती फेकला आणि तो चाकू राकेशला लागला. हा चाकू राकेशला लागल्याच्या नंतर राकेशचा पारा चढला. राकेशला प्रचंड राग आला आणि या रागाच्या भरामध्ये, या आवेशामध्ये राकेशनी गौरीवरती तीन वार केले आणि या जीव घेण्या वारामध्ये गौरी संबेकर, जिचं दोन वर्षापूर्वी राकेशबरोबर लग्न झालं, राजा राणीचा संसार पुण्यात चालू होता, त्या गौरी संबेकरची हत्या तिच्याच पतीनी म्हणजे Rakesh khedekar केली. हत्या केल्याच्या नंतर रागाच्या भरामध्ये गौरीची हत्या केल्याच्या नंतर राकेश थोड्या वेळानंतर भानावर आला. त्याला कळालं की आपल्या हातून काय झाले. त्यानंतर त्याने गौरीची डेड बॉडी बाजूला सारून सांडलेलं रक्त पुसून तो रात्रभर त्या डेड बॉडीच्या शेजारी बसून राहिला. रात्रभर तो गौरीचा हात हातात घेऊन तिच्याबरोबर गप्पा मारू लागला. सकाळचे दहा वाजले. सकाळचे दहा वाजता राकेश हा भानावरती आला. आपल्या हातून काय झालंय याची त्याला कल्पना आली. त्यानंतर गौरीच्या डेड बॉडीची विल्हेवाट लावण्यासाठी राकेशने एक बॅग उघडली. बॅगमधलं सामान काढून राकेशने गौरीची डेड बॉडी ही बॅगमध्ये टाकली आणि ती बॅग ही बाथरूममध्ये नेली. त्यानंतर राकेशने आपली गाडी होंडा सिटी घेऊन पाच तासाचा प्रवास करून तडक पुणे गाठलं. संध्याकाळी साडेपाच वाजता पुण्यात पोहोचल्याच्या नंतर त्यांनी त्याचा मोबाईल चालू केला आणि पहिल्यांदा कारपेंटरला फोन केला, कारण बँगलोरला शिफ्ट झाल्यापासून राकेशच्या घरामध्ये कारपेंटरचं काम चालू होतं. कारपेंटरला फोन केल्याच्या नंतर त्यांनी राकेश राकेशने त्याला माहिती दिली की माझ्या बायकोने आत्महत्या केलेली आहे आणि तिचा मृतदेह घरात आहे, तर या गोष्टीची कल्पना तू त्या घरमालकाला दे. बँगलोरमधल्या एका उच्चभ्रू वसाहतीमध्ये राकेश हा भाड्याने राहत होता आणि तो ज्या घरामध्ये भाड्याने राहायचा त्याच घराच्या तळमजल्यावरती त्याच्या घराचा मालक हा तिथे राहत होता. तडक कारपेंटर धावत पळत येऊन त्या घरमालकाकडे घरमालकाकडे येऊन त्यांनी ही कल्पना दिली. त्यानंतर त्या घरमालकाने बँगलोर पोलिसांना फोन केला. बँगलोर police घटनास्थळी दाखल झाल्याच्या नंतर त्यांनी ज्यावेळेस राकेशचा दरवाजा तोडला त्यावेळेस बँगलोर पोलिसांनी सबंध घर शोधलं. राकेशने असं सांगितलं होतं कारपेंटरला की माझ्या बायकोने आत्महत्या केली, पण गौरीची डेड बॉडी त्यांना कुठेही लटकलेल्या अवस्थेमध्ये दिसली नाही. त्यानंतर बँगलोर पोलिसांनी ज्यावेळेस बाथरूम उघडलं, बाथरूममध्ये बँगलोर पोलिसांना एक बॅग सापडली आणि त्या बॅगमध्ये होती बत्तीस वर्षीय गौरी संबेकरचा मृतदेह.
हे पाहिल्याच्या नंतर बँगलोर पोलिसांना कळालं की हे प्रकरण आत्महत्येचं नसून हे हत्येचं प्रकरण आहे. त्यानंतर बँगलोर पोलिसांनी राकेशच्या घरमालकाकडं राकेशची चौकशी केली. राकेशची चौकशी केल्याच्या नंतर बॅ बँगलोर पोलिसांना कळालं की राकेश जो आहे हा मूळ पुण्याचा आहे. दोन महिन्यापूर्वीच तो बँगलोरमध्ये शिफ्ट झाला होता. त्यानंतर बँगलोर पोलिसांनी पुणे पोलिसांची कोऑर्डिनेशन केलं आणि ह्या सर्व घटनाक्रमाच्या दरम्यान राकेश हा पुण्याला पोहोचल्याच्या नंतर त्यांनी पुणे पोलिसांना सुद्धा फोन केला होता आणि पुणे पोलिसांना त्यांनी आपल्या खुनाची कबुली दिली होती. राकेशने कबूल केलं की त्याच्या हातून त्याच्या बायकोचा खून झालाय आणि तो पोलिसांना सरेंडर होणार आहे. पोलिसांना सरेंडर होण्याच्या दरम्यान राकेशने एक फिनेलची बॉटल आपल्याजवळ ठेवली होती. साताऱ्यामधल्या शिरवळ police स्टेशनच्या बाहेर राकेश हा फिनेल पिऊन तो पोलिसांना सरेंडर झाला. पोलिसांना सरेंडर झाल्याच्या नंतर पोलिसांच्या लक्षात आलं की ह्या माणसाने फिनेल पिले. त्यानंतर police त्याला जवळच्या एका दवाखान्यामध्ये घेऊन गेले आणि त्यानंतर राकेशची ज्यावेळेस पोलिसांनी चौकशी केली, राकेशची ज्यावेळेस पोलिसांनी चौकशी केल्याच्या नंतर ही सर्व माहिती पोलिसांच्या समोर आली. मित्रांनो, सध्या आपल्या देशामध्ये लग्न, लग्नानंतरचं जे काही प्रकरणं आहेत त्यानंतर होणाऱ्या हत्या याचं प्रमाण खूप वाढलं. आता जर तुम्ही बघितलं तर एवढ्या आठ दिवसामध्ये Maharashtra मध्ये अशा चार घटना घडल्या. सोलापूरमध्ये एका नवऱ्याने आपल्या बायकोची हत्या करून तिची डेड बॉडी एका मीटर बॉक्समध्ये ठेवली. त्यानंतर अहिल्यानगरमध्ये एका महिलेने आपल्या होणाऱ्या नवऱ्याची सुपारी थेट देऊन टाकली. त्यानंतर मेरठमधलं मुस्कान रस्तोगी प्रकरण असेल, मेरठमध्ये एका पस्तीस वर्षाच्या महिलेने आपल्या पतीला विष देऊन मारण्याचा प्रयत्न असो, अशा घटना आपल्या देशामध्ये वारंवार घडत आहेत आणि त्यामुळं पुढच्या काळामध्ये या ज्या घटना आहेत या वाढत चालल्या आणि विवाह नावाच्या गोष्टीवरती सामान्य माणसाचा विश्वास उडाल्याशिवाय राहत नाही. ह्या घटनेमध्ये दोन वर्ष नवरा बायको गुणागोविंदाने राहत होते. क्षुल्लक गोष्ट होती. जर गौरीने सर्व काही परिस्थिती जर हँडल केली असती, बँगलोरला येऊन फक्त दोनच महिने झाले ते फेब्रुवारी आणि मार्च, अजून ती जरा थांबली असती, अजून तिने नोकरी जर शोधली असती, ती मीडियाची स्टुडंट होती, मास मीडिया तिने केलं होतं, तिला खूप ऑपॉर्च्युनिटी होत्या, पण योग्य वेळी तिला संधी मिळत नव्हती. आणि तिने जर अजून थांबून जर चांगली नोकरी शोधली असती तर तिला जरूर नोकरी मिळाली असती. पण तिने तिला नोकरी मिळत नाही याचं खापर तिच्या नवऱ्यावरती फोडलं. आणि Rakesh khedekar ने सुद्धा एका क्षुल्लक गोष्टीवरून रागाच्या भरामध्ये आपल्या लग्नाच्या बायकोचा खून केला.